नमस्कार, मी आहे संगीता आणि संगीताच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे मेथीची भाजी. त्यासाठी मी इथे एक जोडी मेथीची भाजी घेतलेली आहे. भाजी साफ करताना मेथीच्या भाजीची हिरवी पाने असतात ती कट करायची आहे आणि समोरचा जो शेंडा असतो तोही कट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व मेथीच्या भाजीचा शेंडा आणि हिरवी पाने मी इथे कट करून घेत आहे. इथे तुम्ही पाहू शकता सर्व भाजी कट करून झालेली आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने दोन वेळा भाजी मी धुवून घेत आहे. जोपर्यंत भाजीचे एकदम स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत मी भाजी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये घालूया दोन मोठे चमचे तेल. तेल थोडेसे गरम होऊन देऊ. तेल गरम झाले की त्यामध्ये भाजी घालूया आणि छा-, भाजी छान दोन मिनिट तेलामध्ये परतून घेऊया. भाजी छान परतली की त्यानंतर आपण मसाल्यामध्ये घालणार आहे हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण. शेंगदाणे इथे मी भाजलेले घेतलेले आहे आणि याचं वाटण करून घेऊया. शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण करताना जाडसर वाटण करायचं आहे, जास्त बारीक बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही. अशा प्रकारे मी वाटण केलेलं आहे. त्यानंतर भाजी शिजल्यानंतर मीठ घालायचं आहे, कारण की भाजी कमी होते म्हणून मी भाजी शिजल्यानंतर मीठ घातलेलं आहे. आणि जे शेंगदाणा, हिरवी मिरची, लसूणचं जे वाटण केलं होतं ते घालून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्व भाजी मिक्स करून घेऊया. अजून पाच मिनिट भाजी छान शिजवून घेऊया. आणि भाजी शिजवताना गॅसच्या मंद आचेवरतीच मी भाजी शिजवलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान भाजी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढूनही दाखवते. मेथीची भाजी ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा.